तर नमस्कार मित्रांनो, मी Pawan Dhumak तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. माझं नाव पवन.
माझं नाव तेजस. आपण आलो आहे कोकणात. मित्रांनो, आमचे सवंगडी पुढे गेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही धावत जात आहे त्यांच्या मागे मागे.
आम्हाला सोडून पुढे गेले ते. आपण जातोय, धावतोय, मी पण आता धावतोय. हा रस्ता असा खाली गेलाय. ही आमची मोडकवाडी.
आमचे दादासाहेब बॉल घेऊन आले आहेत, पण इथे बॅटच कोणी आणले नाही, तर आम्ही बॉल बॅट घेऊन काय करणार याचं सांगा. हा?
हे आमचे मोठे बंधू जो झोपेतून उठवून आणलाय आणि पावसाचं आगमन झालंय.
जयवान धुमक. पावसाचं आगमन झालं आहे. चला टाळ्या वाजवा, पावसाचं आगमन झालं आहे.
टी शर्ट बघा. कोकण, कोकण एक स्वर्ग नगरी. आपण स्वर्ग नगरीतच आहोत. दादा,
स्वप्नातील स्वर्ग.
तेजस दादा, ओमकार, जयवंत दादा. पावसात खेळायचा जोर आला. बॉल उडवतोय, बॉल, चेंडू. आणि इकडे पावसाचं आगमन.
अरे पारा, पारा, पारा.
पाऊस आलाय जोरात. हा टॉवर आमचा Jio tower, full network, full लाल परे.
ते बघ, व्हिडिओ
आपण शेड जवळ आलोय, शेड जवळ. हे बघा आपलं शेड. हे मुंबईचे चाकरमाने आले. हा ओंकार म्हणतो सगळं दाखव, चिचाव मला पण दाखव. हा ओंकार. हे आमचा उपळे स्टॉप बघा. तुम्ही पण ह्या गावातले असाल तर कमेंट मध्ये सांगा.
संतामुक्ती.
दादा, हे सोनतन.
आमची मुंबई कोकण कन्या
हे आमचे सगळे बंधू भात लावणे.
कोकण आपला आता कॅमेरा
नाचना. तर मित्रांनो जोरात असा पाऊस येतो आता, तरी आमची ब्लॉगिंग सुरू आहे. जोरात पाऊस आलाय आमच्या गवळणी बघा, हा बघा पावसात जोरात पाऊस, स्वर्गाहून सुंदर असं आपलं कोकण. आम्ही कोकणकर. तर मित्रांनो आपण आपल्या वाड्यात जाऊया. दादा बसला इकडे, आपला वाडा. बंधू, हो बंधू, काय कालोखात काय काय काय
आम्ही जरा पिश मोबाईल साठी पिशवी शोधत आहे, पाऊस लागत आहे तर मोबाईल भिजू नये म्हणून आम्ही जरा
बघा पिशवीचा जुगाड. काय काळोखात दिसत नाही. इकडनं टोकऱ्या काढतायत आपल्या. मित्रांनो, दादा इरला घेऊन आलाय नाचत, दाखवतो तुम्हाला बघा.
पावसासाठी वाचण्यासाठी आमच्या गावातील वेर सादर करत आहे तेजस
धुमाक बघा, फुल एन्जॉय. जरा सापाची गोष्ट सांगतोय. दूध बैलांसाठी काय काय आहे काय राप्या राबतोय काय ना.
असं उघडचे
हे सगळे इकडे आपले भुजल, याला काय म्हणतात ते,
चले जाऊ पाऊस पडत कोण आणला
ढेपला ढेपला ढेपला, दोऱ्या बिऱ्या आहेत. सगळे शेतीसाठी वापरणारे सामान इकडे आहेत ठेवलेले. भूत आहे बैलांसाठी. चिखल.
दाखव.
फुलं बघा किती सुंदर वाटतंय.
बस टोपरी दुकान.
बोट पडायचं.
पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे पावसाचं वाचवण्यासाठी आपण केळीचा पान घेतला आहे. त्याच्यामुळे आपण भिजणार नाही अशी शपथ देत आहे.
तू नाचत जा ना.
तर तू नाच जरा. केस भिजले पाऊस. तेरे ना माझे तेरे ना. आमचा स्टॉप इकडे आहे.
टेम्पो एक पार्किंग नाही कोणाचा आहे.
चला.
इथनं आम्ही दररोज पाय वाटून जातो.
<laughs> तर आता ही घाटी उतरून आम्ही घरी चाललो आहे. परत आम्ही घरी. बस हा पर्या,
करायचं आहे.
हा पर्या पाणी बघा,
आणि पर्याच्या पाण्यात झुलत आहे आमचं भव्य विमान.
विमान बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर,
आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
क्लिक करा.